महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी सध्या सर्वात जास्त अडचणीत आलेली दिसते आणि म्हणून त्यांच्या बैठकावर बैठका मुंबईमध्ये सुरू आहेत की आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे प्राधान्याने घ्यायचे आणि कुठल्या मुद्द्यावर भावनिक वातावरण निर्माण करून आपण जे अडीच वर्षामध्ये राजकीय पाप केलेली आहेत त्या पापावर पांघरून घालायचं, यावर सातत्याने त्यांचं मंथन सुरू आहे. आणि मग आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना हाक देण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीने घेतलाय, तो कसा, त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार पाडून भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं स्वतःचं सरकार स्थापन केलं आणि eknathshinde त्यांची काही मंडळी गुवाहाटीला घेऊन जाऊन त्यांचा सगळा लवाजमा, त्यांचा स्वागत सत्कार होय नको पाहून सरकार स्थापन केलं आणि ह्या सरकारला जवळपास आता अडीच पावणे तीन वर्ष, ती अडीच वर्ष साधारणपणे उलटून गेलेली आहेत. परंतु या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात राहील किंवा महाराष्ट्राच्या जनजीवनावर परिणाम करणारा एकही चांगला निर्णय हे सरकार घेऊ शकलेलं नाही. ना मग ते तरुणांच्या बाबतीमध्ये असेल, युवकांच्या बाबतीमध्ये असेल किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल किंवा महिलांच्या बाबतीमध्ये असेल, हे काहीही करू शकलं नाही. गेली अडीच वर्ष आपण सर्वांनी ते पाहिलेलं सुद्धा आहे. आणि मग जेव्हा आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्वे त्यांनी केले मागच्या एक दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी, म्हणजे बजेटच्या अगोदर, या अंतरिम बजेटच्या अगोदर, तेव्हा रिझल्ट खूप धक्कादायक त्यांच्यासमोर यायला लागले. म्हणजे तिन्ही पक्षाची मिळून शंभरी सुद्धा साजरी होत नाही अशी परिस्थिती जेव्हा त्यांच्या लक्षात आली तेव्हा महाराष्ट्राच्या तिजोरीचं काही झालं तरी चालेल, महाराष्ट्राच्या अर्थकारणाचं काही झालं तरी चालेल, महाराष्ट्रावर कितीही लाख कोटीचं कर्ज झालं तरी चालेल, परंतु आपण ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायची यासाठी त्यांनी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना किंवा शेतकऱ्यांना छुटपुट असं वीज माफीची योजना किंवा वृद्ध नागरिकांना देवदर्शनाची योजना अशा काही लोकप्रिय योजना जाहीर केलेल्या आहेत. आणि या योजनांमुळं महाराष्ट्रातली जनता खुश होईल, समाधानी होईल आणि पुन्हा महायुतीला निवडून देईल असा गोड गैरसमज महायुतीच्या नेत्यामध्ये आहे. त्यामध्ये शिंदे साहेब जे मुख्यमंत्री आहेत ते शिंदे साहेबांना असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता आता माझ्या कर्तृत्वावर खूप मोठी खुश आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली. तिकडे अजित पवारांना वाटतं की मी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणली वगैरे, या दोघात श्रेयाचा वाद सुरू आहे. परंतु भारतीय जनता पार्टीला मात्र पक्का माहीत आहे की या चार पाच योजना ज्या जाहीर झालेल्या आहेत या योजनांचा उद्याच्या विधानसभेमध्ये महायुतीला लाभ होणार नाही याची कल्पना दस्तूर खुद्द devendrafadnavis आणि त्यांच्या पूर्ण भारतीय जनता पार्टीला आहे. कारण भारतीय जनता पार्टीची मंडळी किंवा भारतीय जनता पार्टीचे केडर कार्यकर्ते किंवा केडर नेते हा जमिनी लेवलचा अभ्यास करतात सातत्याने आणि अभ्यास करून या योजना आपल्याला काही उद्या अभय देऊ शकत नाहीत याची जाणीव जेव्हा भारतीय जनता पार्टीला झालेली आहे तेव्हा महाराष्ट्रामध्ये विकासाच्या मुद्द्याची चर्चा नाही झाली पाहिजे किंवा पक्षफोडीची चर्चा नाही झाली पाहिजे किंवा एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना कसा धोका दिला त्यावर चर्चा नाही झाली पाहिजे, काय पन्नास कोटी वगैरे देऊन आमदार पळवले त्यावर चर्चा नाही झाली पाहिजे. अजित पवारांना अगोदर भ्रष्टाचारी घोषित केलं, त्या पंच्याहत्तर हजार कोटीचा आरोप राष्ट्रवादीवर केला आणि पुन्हा अजित पवारांना सोबत घेऊन उपमुख्यमंत्री केलं, त्यावर चर्चा नाही झाली पाहिजे. किंवा महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये, मोठ्या समाजामध्ये, एक मराठा समाज आणि दुसरा ओबीसी समाजामध्ये एक वाद निर्माण केला या सरकारने केला, तर सरकार पुरस्कृत या वादावर चर्चा नाही झाली पाहिजे. किंवा आंदोलनाला प्रति आंदोलन सातत्याने उभा करण्याचा प्रयत्न या सरकारच्याकडून झाला त्यावर चर्चा नाही झाली पाहिजे. आणि सरकारने स्वतःच्या आमदारांना खुश करण्यासाठी राज्याची तिजोरी कशी रिकामी केली, जनतेच्या घामाचे कष्टाचे करातून आलेले पैसे हजारो कोटी कसे वाटले त्यावर चर्चा नाही झाली पाहिजे. किंवा त्या वाटलेल्या पैशामध्ये काही मंडळींनी आपले हात कसे धुवून घेतले त्यावर चर्चा नाही झाली पाहिजे. किंवा राज्यामध्ये आता टक्केवारीचं लोन राज्यभरामध्ये पसरलंय त्यावर चर्चा नाही झाली पाहिजे. आणि वेगळाच विषय महाराष्ट्राच्या समोर ठेवून महाराष्ट्राला हायजॅक करण्याचा डाव पूर्णपणाने भारतीय जनता पार्टीने आखलेला आहे. आणि त्या डावामध्ये अनेक गोष्टी त्यांनी आता महाराष्ट्राचं महाराष्ट्राची जी मनस्थिती आहे किंवा महाराष्ट्राच्या ज्या लोकभावना आहेत या लोकभावनेला डायव्हर्ट करण्यासाठी ज्या ज्या काही योजना आखलेल्या आहेत त्या योजनापैकीची एक योजना आज लोकसत्ता या दैनिकामध्ये छापून आलेली आहे. आजचा हा लोकसत्ताचा अंक आहे आणि त्यामध्ये पहिल्या पानावर एक बातमी आहे, विधानसभा निवडणुकीत भाजपाचा सावरकर मुद्दा. म्हणजे भारतीय जनता पार्टी उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सावरकर हा मुद्दा प्रभावीपणाने सातत्याने आणि सर्व ठिकाणच्या भाषणात मांडणार आहे किंवा सोशल मीडियावर समाज माध्यमांवर सावरकर या विषयाची चर्चा झाली पाहिजे. आणि सावरकरांविषयी congress ची काय भूमिका आहे, सावरकरांविषयी राष्ट्रवादीची काय भूमिका आहे, शरद पवारांची काय भूमिका आहे, सावरकरांविषयी उद्धव ठाकरेंची काय भूमिका आहे, असे प्रश्न उपस्थित करून उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा congress च्या नेत्यांना या प्रश्नाच्या उत्तर देत बसायला लावायचं आणि मूळ प्रश्नाकडून लोकांचं लक्ष डायव्हर्ट करायचं, अशा प्रकारचा एक मोठा डाव आणि एक मोठा घाट भारतीय जनता पार्टीने आखलेला आहे. आणि बैठकीमध्ये तशा पद्धतीचं नियोजन त्यांनी केलंय की उद्याच्या निवडणुकीत प्रत्येक व्यासपीठावर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधीला हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे की तुम्ही सावरकरांचा कसा अपमान केलेला आहे, सावरकरांविषयी तुमची काय भूमिका आहे, सावरकरांविषयी तुमचं काय मत आहे ते तुम्ही अगोदर जाहीर करा. असं करून महाराष्ट्रात पूर्ण सावरकर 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 हा विषय वाढवून लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण करणे हा जो प्रयत्न आहे, हा जो प्रयोग आहे, भारतीय जनता पार्टी हा प्रयोग खूप चालाकीने आणि नियोजनबद्ध पद्धतीने करते. तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला पाहिजे पूर्णपणाने की खरंच सावरकरांच्या प्रश्नावर महाविकास आघाडीकडनं काही समर्पक उत्तर येत नाहीत किंवा सावरकरांच्या विषयी महाविकास आघाडीची भूमिका काही बदलत नाही, असं लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण व्हावा अशी परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न उद्याच्या काळामध्ये आता भारतीय जनता पार्टी करणार आहे. या गोष्टीचा लोकसत्तांनी वाचा फोडले. लोकसत्तांनी ही अत्यंत आतली बातमी शोधून आपल्या पहिल्या पानावर छापलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या पुरोगामी विचाराच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं, प्रत्येक नागरिकानं अत्यंत दक्ष होण्याची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंत कुणीही कितीही सावरकर या मुद्द्यावर बोलले किंवा त्यांनी कितीही आरडाओरड केली सावरकर मुद्द्यावर, तर त्यावर पूर्णपणानं दुर्लक्ष करून विकासाच्या मुद्द्याला आपण कायमस्वरूपी पकडून ठेवलं पाहिजे आणि विकासाचेच प्रश्न उद्या या सरकारला सातत्याने विचारले पाहिजे किंवा या सरकारला, खास करून भारतीय जनता पार्टीला सातत्याने महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेनं या राज्यामध्ये तुम्ही आता जी पद्धतीची फोडाफोडीची संस्कृती महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे, लाखो कोटी रुपयाचं उधळामधळ करून गैरमार्गानं सगळे सर्व प्रकार करून लोकांना खरेदी विक्री करायची, लोकांना विकत घ्यायचं आणि सत्ता चालवायची, हा एक नवा मार्ग महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी रोवलेला आहे, सुरुवात केलेला आहे, हा मार्ग तुमच्या नीतीमध्ये अनितीमध्ये कुठं बसतो याचा जाब सातत्याने महाराष्ट्रातल्या जनतेनं राज्यातल्या सरकारला विचारला पाहिजे. आणि अडीच वर्षाच्या काळामध्ये या राज्यातल्या शेतकऱ्याच्या शेतमालाची जी वाट लागली त्यावर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सातत्याने बोललं पाहिजे. आज सरकारने वीज मोफत देण्याची घोषणा केली असली तरी गेल्या अडीच वर्षामध्ये शेतकऱ्यांना दिवसा एक तास सुद्धा वीज मिळाली नाही आणि रात्री जी काही वीज मिळाली ती रात्रीची वीज सुद्धा अत्यंत कमी दाबाने मिळाली. शेतकऱ्यांच्या मोटारी चाललेल्या आहेत, विद्युत पंप चालले नाहीत आणि अहोरात्र आपल्या शेतीला पाणी देऊन अहोरात्र कष्ट करून सुद्धा जो धान्य, जे माल शेतकऱ्यांनी पिकवला त्या मालाला तुम्ही कवडीमोल किमतीमध्ये विकत घेण्याची प्रक्रिया किंवा तशा पद्धतीचा बाजार चालवण्याची प्रक्रिया तुमच्या सरकारने, तुमच्या केंद्र सरकारने ठेवली. तशा पद्धतीचे आयात आणि निर्यातीचे धोरण ठेवून शेतकऱ्याची पुरती वाट लावून तुम्ही आज टाकलेली आहे. आणि आज शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या गोष्टी तुम्ही करता, विद्युत वीज मोफत देण्याच्या गोष्टी करता, किंवा ज्या सोयाबीनच्या फळांची किंवा शेकडो क्विंटलची पाच पाच हजार किमतीनं तुम्ही वाट लावता आणि पुन्हा त्या शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याची भाषण करता, घोषणा करता. तुमचं हे सानुग्रह अनुदान नको आहे. तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला भाव का नाही दिला हे तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये ठामपणाने ठासून लोकांच्या समोर जावं लागणार आहे. महाराष्ट्रातले उद्योगधंदे बंद का पडले? महाराष्ट्रातला लाखो तरुण बेरोजगार का झाला? या प्रश्नावर या राज्यातल्या तरुणांनी या सरकारला जाब विचारला पाहिजे. महाराष्ट्रातले उद्योग गुजरात कसं गेले? महाराष्ट्रातले अत्यंत महत्वाचे असलेली कार्यालय गुजरातमध्ये कशी शिफ्ट झाली? याचा जबाब जाब devendrafadnavis आणि त्यांच्या पक्षाला महाराष्ट्रातल्या जनतेने विचारण्याची आवश्यकता आहे. या राज्यातल्या महिला भगिनी असुरक्षित आहेत, महिला भगिनींना न्याय मिळत नाही. आजही महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक दलित महिलांवर, अनेक आदिवासी महिलांवर अत्याचार होतात आणि त्याची दाद ना फिर्याद सरकारमध्ये लागत नाही. त्याचा जाब या राज्यातल्या संपूर्ण महिला भगिनींनी शेतकऱ्याला विचारला पाहिजे. आणि जी वृद्ध मंडळी आहे ज्यांना देवदर्शनाची सोय आता मुख्यमंत्री eknathshinde करतायत, त्या सर्व वृद्ध मंडळींनी सरकारला विचारलं पाहिजे की माझ्या पूर्व पूर्ण खानदानाची तुम्ही वाट लावली, माझ्या मुलाच्या शेताच्या शेतमालाची तुम्ही वाट लावली, माझ्या नातवाच्या शिक्षणाची तुम्ही वाट लावली आणि आज मला देवदर्शनाला पाठवण्याचा पुळका तुम्हाला का आला? अशा पद्धतीचा प्रश्न राज्यातल्या जनतेनं या सरकारला विचारला पाहिजे. काही कारण नसताना तुम्ही आज सावरकरमध्ये आणताय, काही कारण नसताना आणखीन तुम्ही काही देवधर्ममध्ये आणाल, काही कारण नसताना लोकांची मन भडकवाल, काही कारण नसताना लोकांच्या भावना भडकावून मूळ प्रश्नाकडून जनतेचा जो प्रश्न आहे, जनतेचा जो मुद्दा आहे तो मुद्दा बाजूला ठेवून तुम्ही दुसऱ्याच प्रश्नाकडे महाराष्ट्राला घेऊन जाऊन तुमची निवडणूक मारून नेण्याचा प्रयत्न करणार असाल तर महाराष्ट्रानं सावध झालं पाहिजे आणि हा महाराष्ट्र सावध झालेला आहे. आपण कालच Ringan आणि आमचे राजकीय विश्लेषक मित्र मोतीलाल सुतार यांचा सर्वे ऐकलेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा सर्वे महाराष्ट्रामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतरचा केला. तेव्हा भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहकारी जे त्यांना महायुती म्हटलं जातं, ही महायुती आज तारखेला सत्त्याण्णवच्या पुढे जाताना दिसत नाही. शंभरचा आकडा सुद्धा ही महायुती पार करू शकत नाही, याची जाणीव महायुतीला सुद्धा आहे. त्यामुळे राज्यांमध्ये आता सावरकरासारखे मुद्दे उपस्थित करायचे, प्रभू श्रीरामाच्या दर्शनाला राहुल गांधी गेले नाहीत अशा पद्धतीचे मुद्दे उपस्थित करायचे, परंतु त्या प्रभू श्रीरामाच्या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झालेला आहे. ही गोष्ट लोकांनी लक्षात ठेवायची. देवाचं धर्माचं राजकारण करून समाजामध्ये तेढ निर्माण करून समाजाच्या भावना भडकवून एक गट आपल्या बाजूला घेऊन आपण जर विजयाची गणितं घालत असू तर महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. शिव छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र विवेकी महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे. या पुरोगामी महाराष्ट्राने आपलं पुरोगामित्व कायम टिकवण्यासाठी मजबूतीनं उद्या महायुतीच्या सरकारला प्रश्न विचारण्याची हिंमत आणि ताकद ठेवली पाहिजे. ते कितीही सावरकर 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 असं म्हटले तर तुम्ही शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव का नाही हा प्रश्नच विचारला पाहिजे. ते कितीही सावरकर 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 म्हणत राहिले तर तुम्ही शेतकऱ्यांना अडीच वर्षामध्ये दिवसा वीज का दिली नाही हा प्रश्न शेतकऱ्यांनी सातत्याने विचारला पाहिजे. आणि महत्वाचे राज्याच्या हिताचे किंवा राज्याच्या विकासामध्ये सर्वात मोठी भर घालणारे महाराष्ट्रातले सदोतीस छोटे मोठे उद्योग गुजरातला का गेले याचा जाब या राज्यातल्या प्रत्येक तरुणाने विचारला पाहिजे. आज या हे सरकार कोण्या तरुणाला सहा हजार रुपये, आठ हजार रुपये, दहा हजार रुपये देण्याची घोषणा करत असेल आणि ज्या तरुणाला लाख रुपये महिन्या नोकरी मिळणार होती असे प्रकल्प तुम्ही महाराष्ट्रामधून राज्य सरकारच्या मदतीनं गुजरातला पाठवले किंवा गुजरात स्नेही वृत्तीनं तुम्ही गुजरातकडे जाऊ दिले आणि आज या राज्यातल्या तरुणांची तुम्ही लाडका भाऊ म्हणून कौतुक करताय, हे महाराष्ट्रानं पूर्णपणे ओळखलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीवर एक अत्यंत वाईट वेळ आलेली आहे की आता त्यांना वाचवण्यासाठी कुणाचीही मदत त्यांना होण्याची शक्यता वाटत नाही. प्रभू रामचंद्र सुद्धा भारतीय जनता पार्टी बरोबर नाहीत हे आता सिद्ध झालंय. बजरंगबली वीर हनुमान सुद्धा भारतीय जनता पार्टी बरोबर नाहीत हे जवळपास सिद्ध झालंय. त्यामुळे आता सावरकरांना ते उद्याच्या निवडणुकीसाठी हाक देत आहेत आणि सावरकर उद्याच्या निवडणुकीमध्ये जरी आलेच त्यांच्या मुखातून, त्यांच्या मुद्द्यातून, तर राज्यातल्या जनतेने मात्र सावरकरांविषयी काहीही न बोलता आपल्या मूळ प्रश्नांविषयी आपला जो मूळ मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर बोलावं, विकासावर बोलावं आणि विकासाची चर्चा घडवावी. महाराष्ट्राच्या हिताचं राजकारण भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहयोगी दल जे shivsena आणि राष्ट्रवादी आहेत हे करत नाहीत हे ठणकावून सांगावं आणि हे ठणकावून सांगून महाराष्ट्राचं देशामध्ये असलेलं वेगळेपण सिद्ध करावं. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.